वाटू का लोकशाहीची होणारी थट्टा उघड्या डोळ्यांनी पाहू? अशीच परिस्थिती आपल्या देशामध्ये. अरे देशाचे कायदे बनवणारे खासदार लोकांना त्यांच्या नेत्यासमोर बोलण्याची जर त्यांच्यात हिंमत नाही, परवानगी नाही आणि फक्त जर तमाशा बघितला जाणार असेल तर किती दुर्दैवी आहे. अरे याच्यावर कुणाला राग येणार आहे की नाही हा तर नंतरचा प्रश्न आहे. सामान्य माणसाला राग येतोय हा महत्वाचा प्रश्न आहे. 41, नुसते 41 नाही, 141 खासदार, त्याच्यात राज्यसभेचे 57 आहेत, बाकीचे सगळे इकडले आहेत लोकसभेतले. जर माननीय प्रधानमंत्रीजी आणि त्यांचा पक्ष, त्यांचे स्पीकर्स हे त्या खासदारांना जर निलंबित करणार असतील शेतकऱ्यांवर बोलल्यामुळं, कांद्याच्या प्रश्नावर बोलल्यामुळं, आरक्षणाच्या प्रश्नावर बोलल्यामुळं, संसदेच्या सुरक्षेच्या प्रश्नावर बोलल्यामुळं, देशाच्या सुरक्षेच्या प्रश्नावर बोलल्यामुळं खासदार डायरेक्ट निलंबित. ही कसली पद्धत आहे? आणि ही देशाच्या म्हणजे क्रांतिकारी जगभर ज्यांचं नाव आहे त्यांच्या महान पक्षाकडून, म्हणजे विरोधक ठेवायचाच नाही का? वा रे सरकार तेरा खेल. पूर्वी आपण आंदोलनात म्हणायचो ना, घोषणा द्यायचो, वा रे सरकार तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल. महागाई तर वाढवलीच हो, महागाईची तर म्हणजे अवस्थाच एकदम चित्रविचित्र करून टाकली, तिथं तर काय बोलायचंच नाही. पण आता बोलणारे खासदार तरी त्या सभागृहात संसदेचे असावेत तर ठेवले नाहीत. त्या तेजस्विनी पंडित आहे ना अभिनेत्री, खरं तर तिचं अभिनंदन केलं पाहिजे. खरीच कर्तृत्ववान महिला, बोलणारी स्त्री आहे जिनं खडे बोल सुनावलेत. जे मी कालपासून बोलतोय, जे तुमच्या माझ्या मनात आहे तेच तिच्या मनात आहे. तिनं स्पष्ट व्यक्त तर झाली. ती काय म्हणते, लोकसभेत तुम्ही खासदारांना बोलू देत नाही, 141 खासदार बाद केले, मग आता तुम्ही काय करणार? तुमचीच मेजॉरिटी आहे, तुमचंच बहुमत आहे, तसंही तुम्हाला विरोधकांची गरज नाहीच आहे. एक काम करा, सगळे खासदार विरोधी पक्षाचे बादच करून टाका, तसंही तुमचं बहुमत आहे, तुम्हाला जे वाटेल ते बिल पास करा, घ्या पास करून आणा. तुम्हाला जशा जशा तुम्हाला विरोध करायला खासदारच उरणार नाहीत. तुमच्या हिताचे निर्णय तुम्ही घ्या, देशाचं काय व्हायचं ते होईल. आणि तसंही तेजस्विनी म्हणते, देशात ज्या पद्धतीनं हुकुमशाही वाढते याचा अर्थ लोकशाही ही अस्ताकडे चालली. कधी लोकशाहीचा अंत होईल सांगता येत नाही.
प्रत्येक राज्यातल्या आणि देशातल्या माणसाच्या मनात धास्ती आहे, लक्षात घ्या. जसं अचानक लॉकडाऊन केलं, आठवतंय ना तुम्हाला लॉकडाऊन कसं झालं? त्याच्या अगोदर अचानकच नोटबंदी केली. अचानक हे लोकांना कळेपर्यंत आणि हालचाल करेपर्यंत वाट लागून गेलेली असते सर्वसामान्य माणसाची, उद्ध्वस्त झालेला असतो सर्वसामान्य पुरुष, महिला, माणसं, आणि त्यांच्या हिताचं कधी काही बोललं जात नाही. त्या संसदेच्या सभा म्हणजे आम्ही जे राज्यातून आमदार निवडून देतो, खासदार निवडून देतो, हे त्यांनी सभागृहात जाऊन कायदे करावे, भूमिका मांडावे, प्रश्न मांडावेत, बोलावं राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी. कुठल्याही विचाराचं सरकार असू द्या, त्यांच्यासाठी देश हा सर्वश्रेष्ठ असतो आहेच. पण तुम्ही देशातल्या माणसाच्या विरोधातच असं वागताय. आणि एक अभिनेत्री जिला भीती आहे उद्या काम मिळेल की नाही, ती नाही घाबरली, ती खडखड खडखड बोलली. तिनं सांगितलं की तुमचं चुकतंय, तुम जो कर रहे हो ये गलत है, आप इस देश में हुकुमशाही लाओगे तो सुनो देशवासियों, देश में खतरे के दिन आने वाले हैं. पूर्वी सांगत होते अच्छे दिन आने वाले हैं, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. कशाला? खासदार निलंबित करायला. ही अवस्था आहे, हे दुर्दैव आहे, ही वाईट गोष्ट आहे या देशाच्या इथल्या लोकशाही संवैधानिक मूल्यासाठी. आणि नुसती तेजस्विनी पंडित अभिनेत्री म्हणून नाही बोलली, ती या देशाची नागरिक आहे आणि ती मतदान करते तुम्हाला खासदार द्यायला, आमदार द्यायला. तिचं असं म्हणणं आहे, अस्ताची पाऊल वाट दिसते, हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू आहे आणि परत जर तिसऱ्यांदा संधी मागितली म्हणून तुम्ही जर दिली नागरिकांनो, अय महाराष्ट्रीयन देशभक्तांनो, तुम्ही जर परत तिसऱ्यांदा संधी दिली माननीयांना, तर आता तरी तुम्हाला लोकशाहीवर चर्चा तरी करतोय आपण, नंतर हुकुमशाहीच. काय चाललंय, हे कोण घडवतंय, कोण करण्यासाठी हा सगळा कोणाचा आटेपिट आहे? एक चिमणी असते आणि सगळे पशु पक्षी तुम्हाला माहिती आहे झाडावरच राहतात आणि झाडावर राहणारे पशु पक्षी तिथंच घरटं करून राहतात. ते काय बिल्डिंग बांधू शकत नाहीत, फ्लॅटमध्ये नाहीत राहत, फार तर तुम्ही बांधलेल्या बिल्डिंगमध्ये सुद्धा बारकं घरटं करून राहतात. पण ही चिमणी जंगलात राहणारी होती आणि दुर्दैवाने काहीतरी कारणाने जंगलाला प्रचंड मोठी आग लागलेली होती, प्रचंड मोठी.
वनवा पेटला होता, आगेचा आगडोंब हे करत होता. चिमणीला सगळं दिसत होतं, तिला माहित होतं जंगल आता जळून चाललंय, राख रांगोळी होईल जंगलाची, आपले सहयोगी सगळे त्याच्यात मरून जातील, कोण इकडे इकडे तिकडे सैरा वैरा पळत होतं. पण ती चिमणी एवढीशी होती, चिमणी तिचं प्रामाणिकपणे काम करत होती. शेजारीच एक नदी होती, ते नदीतून ते चुंचीत पाणी आणायचे आणि जिथं हे सगळा जाळ लागलेला होता, वनवा पेटला होता, प्रचंड पेट घेतला होता, वरूनच उडून ती पाणी टाकायची. आता बगे कुठलीही घटना कुठेही घडू द्या, बग्यांची संख्या असतेच बघा. जंगलाच्या डाव्या बाजूला आग त्या ठिकाणी चालली होती, त्याच्यामुळे उजव्या बाजूला त्या चिमणीचे सहकारी बरेच सगळे थांबलेले होते. चिमणीला म्हणाले, अगं एवढा मोठा वनवा पेटलाय, तू काय करते हे? तुझी उडूशी चोंच, त्याच्यात पाणी किती बसेल, त्याने आग विझणार आहे का? उलट आग जशी जशी हवा लागेल तशी तशी तर पेटतच जाते. त्याच्यावरती चिमणी म्हणाली, हरकत नाही, जंगल पेटलेलं आहे, उद्ध्वस्त होईल माहित नाही, परंतु आतमध्ये जे आपले काही सगळे सोयरे भाऊ बहीण किंवा भावंड आहेत, अर्थात पर्यावरण आहे, अर्थात झाडे झुडपं आहेत, या सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी माझी तळमळ धडपड सुरू आहे. जेवढं मला शक्य होईल तेवढं मी ते जंगल न पेटता विझवण्याचा प्रयत्न करते. आणि जंगल एवढं मोठं आहे, जंगल एवढं आदर्श होत आहे की त्याला आग लागली हा सुद्धा एक इतिहास आहे. जंगल पेटलंय म्हणल्यानंतर ते कुठंतरी नोंद आहेच शासन दरबारी. चिमणीच्या पक्क लक्षात होतं, ती तिचं काम करत होती, चुंचीत पाणी आणत होती आणि टाकत होती. आग विजत नव्हतीच असेल माहित नाही, पण ती जे प्रयत्न तिचा आहे सगळे पाहत होते. ते म्हणाले, अगे चिमणी थांब, तू असं नका करू. त्यावेळी ती चिमणी ह्या सगळ्या बग्यांना, सोबतच्या सहकार्यातल्या सगळ्या सगळ्या भग्यांना ती म्हणली की ज्यावेळेस ह्या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल आणि जंगल पेटलं होतं ते विझवलं गेलं याचाही इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस मी चिमणी म्हणून माझी ज्यावेळेस नोंद करायची असेल किंवा केली जाईल त्यावेळेस जंगल जाळणाऱ्यांच्या यादीत माझं नाव नसेल तर जंगल विझवणाऱ्यांच्या यादीत, पेटवणाऱ्यांच्या नाही तर विझवणाऱ्यांच्या यादीत नाव असेल, असं चिमणीचं मत होतं आणि तिनं ते व्यक्त केलं. ऐकणारे आणि प्रश्न विचारणारे सगळे चिडीचूप झाले, काहीच बोलेना, तोंड खाली घेऊन निघून गेले. हळूहळू हळूहळू वनवा विझत गेला.
कारण बरंच सगळं त्याच्यामध्ये जळून खाक झालं होतं. आणि ती जी म्हणली, चिमणी जी म्हणली किंवा मी पेटवणाऱ्यांच्या नाही तर विझवणाऱ्यांच्या यादीमध्ये आहे, त्यावेळेस सगळ्यांचा ऊर भरून आला. याच्यातून मतितार्थ एवढाच घ्यायचा आहे की तुम्हाला आम्हाला पेटलेल्या ठिकाणी विझवण्यासाठी काम करायचंय, तिथपर्यंत जायचंय, तरच तुम्ही समतावादी, समानतेची भाषा करणारे, पुरोगामी परिवर्तनाची भाषा करणारे, विज्ञानवादी, सत्यशोधक लोक, तुम्हाला ज्यावेळेस हा सगळा घडलेला इतिहास तुम्ही वाचाल किंवा लिहिण्याचा प्रयत्न कराल त्यावेळेस वाचवणाऱ्याच्या यादीत चिमणीचं नाव असेल आणि तो त्या चिमणीचा अभिमान असेल, स्वाभिमान असेल. आज राज्य ज्या अवस्थेतून जातंय, तुम्ही मणिपूरचं प्रकरण बघितलंच आहे, महाराष्ट्रात सुद्धा कुठल्या ना कुठल्या प्रकारात वातावरण सामाजिक आणि वैचारिक राजकीय घडवून घाणेरडं करून टाकायचंय, जे काही ऑलरेडी झालंय, आणि मग त्याला पेटता काहीतरी सपोर्ट द्यायचा आणि परत राजकीय उद्देश साध्य करायचा. पण आता मराठा समाज जसा जागृत झाला तसा ओबीसी जागृत झाला, पेटून उठला, एकत्र आलाय. आता फक्त कुणाच्या दावणीला नेऊन बांधू नका, कारण एकदा दावणीला बांधलेला माणूस परत त्याला वापस काढता येत नाही, हेही लक्षात ठेवा. केंद्र सरकारची सुद्धा तीच अवस्था सुरू आहे. देशामध्ये एवढी सगळी म्हणजे भयानक आणि अराजकतेकडे वाटचाल चालू असताना सरकारच्या या ध्येय धोरणाच्या भूमिकेतून वाट लागते, काय GDP वगैरे वाढत नाही. आणि ती जर परिस्थिती आपल्या राज्यातली असेल, कुणीतरी वाचवायला पुढे आलं पाहिजे ना. कुणीच जर वाचवणार नसेल किंवा विझवणाऱ्याच्या यादीत नसेल तर किती दुर्दैव आहे. म्हणून तेजस्विनी म्हणते की तुमचं स्पष्ट बहुमत आहे, तुम्ही इतिहास घडवणाऱ्यांमधले नाही तर तुम्ही इतिहास बिघडवणाऱ्या लोकांमधले आहात. फक्त आता एवढंच करा, जर थोडी काय नैतिकता कुणामध्ये जर शिल्लक असेल तर ही जी लोक आहेत यांचा जो संघर्ष आहे त्याचं कुठंतरी कॉन्ट्रीब्युशन लिहा, करा. कारण ज्येष्ठ असतील, महिला असतील, पुरुष असतील, आज वेगळ्या वेगळ्या संकटातून अडचणीतून जात आहेत, त्यांना मदत करणं गरजेचं आहे. अन्यथा बोलाचाच भातन बोलाची कडी होईल, लक्षात घ्या. आणि वेळ काढूपणा करणाऱ्या सगळ्या घटनेचा निषेध. शेजारी म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, कर्तृत्ववान भूमिका मांडणारी जर लोक असतील तर इतिहास सुद्धा त्याच पद्धतीने लिहिला जातो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.